नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. काल रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. काल रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. तालुक्यातील नदी नाले, ओढे बंधारे, तलावे तुडुंब भरून वाहत आहेत. नागरी वस्तीत पाणी शिरल्याने अनेक कुटुंबांना स्थलांतर करण्याची वेळ आली आहे. सर्वसामान्य जनता प्रशासनाच्या मदतीच्या आशेवर आहेत. हे व्हिडिओ आहे अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक येथील. या महिलांच्या बोलण्यावरून स्पष्ट दिसून येते की त्यांना आधाराची सक्त गरज आहे. तुम्हीच पहा या महिलांचं काय म्हणणं आहे. अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक गावात नागरी वस्तीत पाणी शिरल्याने अनेक कुटुंबांना स्थलांतर करण्याची वेळ आली. अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांनी या भागाला भेटी दिल्याचे समजते.
हो, आता तहसीलदार सांगितलं,
जागा देण्यात यावं.
ते तहसीलदार सगळे येणार आहे हो. तहसीलदार येतोय आता.
बघा, तहसीलदार तुमचं काम करेल ना करेल मला माहित नाही, पण आपण त्याच्याकडनं काम करून घेण्यासाठी तुमच्या सोबत मी आहे.
नाही नाही, अरे तहसीलदार नाही आले अजून.
फक्त आमची मदत करा,
तहसीलदार येणार आहेत.
आम्हाला एवढं जागा दुसरीकडे दिली तर बस झालं.
वर पोहोचेपर्यंत एवढी मदत करा, बाकी काय नाही.
बिलकुल तुमच्या जागेची सोय करू, कारण आता हे बार बार भर दर वर्षाला हे
दरवर्षी
हा, मला पण हेच
प्रॉब्लेम येणारच आहे पावसाळ्यामध्ये.
दरवर्षी हेच आहे आमची.
हेच म्हणायचं आहे मला पण.
चार पाच घरात दरवर्षी एवढं घर करण्यातच आमची जिंदगी चालली. आता पाच सहा वर्षाला हेच चाललंय.
आमचं कसं, आम्ही सामान्य माणूस, तुम्ही एखादं कोणीतरी आमच्या सोबत असलं तर वरच्या लोकांपर्यंत आमच्या गोष्टी पोहोचतील.
नक्कीच ताई, मी तुमच्या सोबत आहे, काही काळजी करू नका.
आम्ही तुम तुमचा प्रयत्न करू, तुमचा
एक
हा, माझं म्हणणं
प्रयत्न
समाजसेवक म्हणून मी भेटायला आलो.
एवढाच आहे, बाकी
सांग.
मी राजकारणी नाही, मला राजकारण करायचं नाही.
काय नाही.
मी एक समाजसेवा म्हणून समाजसेवा करायला माणुसकीच्या ह्याच्यानं आलोय.
नाही, बरोबर. आम्ही फक्त सेवा म्हणून आमच्या नाही, सेवा म्हणून आमच्या सोबत राहा.